मला वेदना देणार आहे हा जो आक्रोश मोर्चा काढलेला काढण्याची वेळ आमच्यावर आली आहे कारण का आम्ही प्रचंड अस्वस्थ गेले अनेक महिने आहोत सहा महिन्यापूर्वी मी स्वतः पियुष गोयलांना ट्विट केलं होतं आणि सांगितलं होतं की पुढचा हा कांद्याचा प्रवास अडचणीचा असणार आहे तुम्ही धोरण व्यवस्थितपणे आखा त्यावेळीच माझ्यावर प्रचंड टीका भारतीय जनता पक्ष म्हणजे भ्रष्ट जुमला पार्टी आणि पियुष गोयलांनी केली होती मी त्यानंतर त्यांची भेटी घेऊन त्यांना पूर्ण काय धोरण करायला पाहिजे अशी विनंतीही केली होती पण तेव्हा त्यांनी अतिशय सांगितलं की हे माझं जे बोलणं होतं ते चुकीचं होतं आणि आज तुम्ही बघताय की सहा महिन्यापूर्वी जी गोष्ट मी कांद्याच्या बद्दल बोलले होते ती आज परिस्थिती तुम्हाच्या सगळ्यांच्याच डोळ्यासमोर आजच इथे यायच्या आधी तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की महाराष्ट्राच्या एका जिल्ह्यात एक रुपयाला रुप कांदा आहे एक रुपयाला आणि त्या शेतकऱ्यांनी ठरवलंय की कांदा तिथेच जाळून संपून टाकायचं हे तुमच्याच चॅनलवर आलेली बातमी आहे त्याच्यामुळे आजचा महाराष्ट्राचा काळ्या मातीची इमान राखणारा जो कष्ट करणारा शेतकरी आहे तुमचा माझा अन्नदाता आहे त्याचं कंबर डमोडण्याचं पाप हे ट्रिपल इंजिनचा महाराष्ट्राचा खोखे सरकार करत आहे आणि केंद्र सरकार करत आहे देशातील शंभर कर्तृत्व महिलांमध्ये तुमचा सहभाग झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला अगदी अपोजिट बघायला गेलं तर पार्लिमेंटमधून तुमचं निलंबन होतं हे कसं याकडे बघतंय भारतीय जनता पक्ष हा महिला विरोधी आहे त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही आणि अशा जेव्हा बातम्या येतात तेव्हा खरं तर आपल्यावरची जबाबदारी वाढते याची मी जाणीव ठेवते गेले सरकार ट्रिपल इंजिनचं खोके सरकार झाल्यापासून सांगते पॉलिसी पॅरालिसिस आहे महाराष्ट्रात एवढा क्राईम कधी नव्हता आणि असं कसं होतं की योगायोग असेल आणि डेटा वाईज आपण चर्चा करूया जेव्हा जेव्हा देवेंद्रजी गृहमंत्री होतात तेव्हा या राज्यातला क्राईम कसा वाढतो आणि हे मी माझ्या काल्पनिक कथा नाहीये तुमचा सगळा तुमच्या चॅनलचा डेटा वाचून सांगा नागपूरमध्ये मागच्या आठवड्यात झालेली घटना पुण्यात होलेली कोयता गँग आमच्या काळात कधी कोयता गँग होती का गाड्या फोडण्याची ज्या पद्धतीने आहे अर्थातच हे गृहमंत्रालयाचा फेलियर आहे जेव्हा मी देवेंद्रजींचा राजीनामा ह्याच्यासाठीच मागते कारण का देवेंद्रजी जे आधीचे पाच वर्षाचे देवेंद्रजी होते त्या दे ते आता दुर्दैवाने राहिले नाहीत त्यांना अधिकारी किती देतात ते कर्तृत्ववान महाराष्ट्रातला नेता मोठा झाला मुख्यमंत्री होता त्याचा तुम्ही उपमुख्यमंत्री केला किती अपमान करणार देवेंद्रजींचा त्याच्यानंतर अर्धा त्यांना डीसीएम केलं म्हणजे आधी मुख्यमंत्री नंतर उपमुख्यमंत्री तेथून हाफ उपमुख्यमंत्री हा अन्याय नाही ना आणि मी विरोधक म्हणून बोलत नाहीये पण एक नेता जर कष्ट करत असेल एकशे पाच आमदार निवडून असेल त्याचा मान सन्मान करायला नको मी एका मराठी माणसाचा अपमान दिल्लीचा दरबार करतोय याचं मला अस्वस्थता होते आताही अजित पवारांनी पक्ष संघटन मजबूत व्हावं याच्यासाठी जिल्हाध्यक्ष असतील किंवा शहर अध्यक्ष असतील यांना एक कोलेरो कार द्यायचं ठरवलेलं आहे आणि आता त्यावरून टीका व्हायला सुरुवात झालेली आहे अंजली दमन यांनी तर थेट आरोप करत विचारले की हा सगळा पैसा सिंगजन घोटाळ्यातला तर नाही मला असं वाटतं अंजली हे मला माहिती नाही पण ज्या जे आरोप झाले ते भारतीय जनता पक्ष भ्रष्ट जुमला पार्टी ज्याचं नवीन नाव आहे आता तर त्यांना करावं त्याच्यामुळे हा प्रश्न मला ऐवजी तुम्ही आदरणीय माननीय देवेंद्रजी ज्यांनी आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि माननीय अजितदादांवर केले त्या देवेंद्र फडणवीसांना तुम्ही हे प्रश्न विचारले पाहिजेत कारण का आदरणीय माननीय देवेंद्रजींनाच ह्या सगळ्या आरोप केलेत याचं उत्तर त्यांच्याच कडे असेल मेहबूब शेख यांच्यावर काल खरं तर अट्रोसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे परत एकदा राज्य सरकार आता केसेस लावून टार्गेट करण्याचा प्रयत्न करत असं वाटतं विरोधक असल्या तुमच्याच सगळ्या चॅनलचा डेटा सांगतो की ईडी सीबीआय इन्कम टॅक्स पोलीसची जी यंत्रणा आहे ती पंच्याण्णव टक्के ही विरोधी पक्षावरच होते त्याच्यामुळे ह्या केसेस होतील तर जसे लोकसभा आणि विधानसभा जवळ येईल त्याची आमचीही मानाची तयारी आहे की आमच्या सगळ्यांच्या विरोधात खोट्या नोट्या केसेस वाढत जातील त्यामुळे आम्हाला काय आश्चर्य नाही यांच्याकडून काय अपेक्षा करणार हे सरकार नाही आहे दडपशाही आहे दिल्लीत सगळं ठरवतं महाराष्ट्रात काय होणार त्याच्यामुळे एक तर मला अपेक्षितच नव्हतं इलेक्शन घेतील आमचे सगळेच नगरसेवक म्हणतात ताई तुमचं इलेक्शन नंतर विधानसभा आणि दोन हजार पंचवीस मध्ये वेळ मिळाला तर आमचं अशी परिस्थिती झाली आहे पण ही बातमी नसून भरडला कोण जात आहे सर्वसामान्य बायबाप महाराष्ट्राची जनता याच्यात भरडली जाते त्याचं जा कारण असं की आता नगरसेवक नगरसेवक हा तुमच्या रोजच्या सुख असतो म्हणजे गटर असेल पाणी गटर मीटर वॉटर या सगळ्यामध्ये तुमच्या सुखदुःखात रोजच्या गरजांमध्ये घरात कोणी आजारी पडलं कुणाचं निधन झालं कोणी जन्माला काही असलं तरी नगरसेवक तो तुमच्या हक्काचा माणूस असतो तो गेले दोन अडीच वर्ष त्याला जबाबदारीच नाहीये इलेक्शनच झालेलं नाही आणि सर्वसामान्य माणूस रोज कॉर्पोरेशन मध्ये जाऊ शकतो का त्याला आत तरी जाऊ देतील का भेटणं तर विसरा आणि एक म्युन्सिपल कमिशनर एवढ्या नगरसेवकांचं काम करू शकतो का तर नाही करू शकत तो काही सुपरमॅन नाहीये आणि त्याच्यामुळे ही यंत्रणा ही दडपशाही आहे यांना लोकशाहीच नकोय यांना इलेक्शनच नकोय असं यांच्या सगळ्या कृतीतून दिसतं काही लोकसभेच्या जागेवर काही सीट शेअरिंग संदर्भात काही चर्चा झाली आहे का कारण की आज म्हणाले होते की येत्या आठवड्यात याची ये चर्चा होईल त्यामुळे काही आखणी आपण करतो दिल्लीमध्ये ऑलरेडी याची सविस्तर चर्चा सोनियाजी उद्धवजी आणि आदरणीय पवारसाहेब आणि सगळ्याच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची दोन तीन राऊंड ऑलरेडी इंडियाच्या मिटिंगच्या ही झालेल्या आहेत आणि पुढच्या आठ दिवसा दहा दिवसामध्ये पूर्णपणे याची सगळी माहिती तुमच्या बाबतीत आजकाल हे कोणी ठरवत नाही हो हे आईस ठरवतं आईस म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी आता हे आईस वाले आहेत ना तेच ठरवतात कोण कुठल्या चिन्हावर लढणार कारण का लोकशाही राहिलीच नाही अशीच परिस्थिती आहे थोडेच लोक जे लढवले आहेत अमोलदादांसारखे ते लढायला तयार आहेत कारण का त्यांचं संविधानावर प्रेम आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर विश्वास आहे आणि त्या संविधानाच्या चौकटीत अमोलदादांसारखे लोक आज काम करतात ज्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे तुमची चॅनल्स पण बघा हे सर्वसामान्य मायबाप जनतेचं मत आहे दादा आणि मी आम्ही सेवा, सेवा करायला इथे आलोय आम्ही दोघं लोकप्रतिनिधी म्हणजे काय लोकांचे प्रतिनिधी आहोत आम्ही लोकांचे सेवक म्हणून लोकांचा आवाज म्हणून आम्ही दिल्लीत बोलतो आम्ही काही काल्पनिक गोष्टी बोलत नाही पार्लमेंटमध्ये काल्पनिक गोष्टी आमचे सत्तेतले लोक बोलतात आम्ही दोघं सत्य बोलतो आणि आमचं काम काय सर्वसामान्य मायबाप जनतेचे प्रश्न हे लोकसभेत जाऊन सत्य बोलणं याच्यासाठी आम्हाला लोकांनी निवडून दिलंय त्याच्यामुळे कुठलं गाववाडी वस्ती असं नाही लोकांच्या ज्या मध्ये जी, जी अस्वस्थता आहे लोकांचं जे दुःख आहे ते आम्ही मांडतोय तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी